प्रभू श्रीरामविषयी आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात भाजपने आक्रमक भूमिका घेतली आहे. अनेक ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजपकडून आंदोलने करण्यात आली. यातच धुळ्यात भाजपा महिला मोर्चेच्या वतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. दरम्यान राम हा शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता. त्यांनी चौदा वर्ष वनवास भोगला होता, मग ते शाकाहारी कसे असू शकतात, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. त्यावरून भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात धुळ्यात आंदोलन केलं आहे.
तुलसीदासांनी सांगितलेलं आहे की चौदा वर्ष श्रीरामांनी फक्त कंदमुळं खाऊन दिवस काढलेले आणि हा म्हणतो की श्रीराम प्रभू मांसाहार करायचे. श्रीराम प्रभू जर मांसाहार करत असते तर आज त्यांचा प्रसाद पण मांसाहाराचाच राहिला असता. एवढ्याला अक्कल नाही. नेहमी देवदेवतांच्या विषयी हे राष्ट्रवादीवाले असो किंवा काँग्रेसी असो नेहमी बेताल वक्तव्य करत असतात. आमच्या धुळे महानगराचा भारतीय तसेच युवा मोर्चा, महिला मोर्चाच्या वतीने आम्ही आज तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय आणि आंदोलन आज केलेले आहे. शिर्डी येथे झालेल्या मेळाव्यात राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांनी श्रीराम प्रभू चंद्रांविषयी एकदम आक्षेपार्ह वर्तव्य वक्तव्य केलेलं आहे. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की श्रीराम प्रभू मांसाहार करायचे. यांच्या बुद्धीची कीव येते. श्रीराम चरित मानसमध्ये लिहिलेलं आहे, तुलसीदासांनी लिहिलेलं आहे की चौदा वर्ष श्रीराम प्रभू हे कंदमुळे खाऊन यांनी चौदा वर्ष काढलेले आहे. तर आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाकडून यांना एक श्रीराम चरित मानस हे भेट देणार आहोत की त्यांनी जेणेकरून त्यांनी याचा अभ्यास करावा आणि त्याच्यात काय त्यांचा अभ्यास खूप कमी आहे म्हणून ते असे बेताल वक्तव्य नेहमीच करत असतात. तर त्यांनी त्याचा अभ्यास करावा आणि असे वक्तव्य करणे कुठेतरी थांबवावे. नेहमीच त्यांचे बेताल वक्तव्य आपल्या देवतांविषयी नेहमीच होत असतात. तर आज भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने इथे धुळे महानगरामध्ये तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलेले आहे.
या प्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.